Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस सर, आज प्रणवचं ऑफिस होतं. आज प्रणवला ऑफिसला जायचं होतं, पण आईंची तब्येत बरी नाही आहे हे आम्हाला काल समजलं. Because आईबाबांची सवय आहे दोघांची, ते दोघंही जण सांगत नाही जर ते आजारी असेल तर. आणि मी प्रणवला बोलली असं का, तर प्रणव मला बोलला की हे आम्ही लहानपणापासून आम्ही हेच बघतोय, ते दोघं जर आजारी पडले तर ते एकमेकांना सांगतात, आम्हाला सांगत नाही. पण तेव्हाची मला असं वाटतं तेव्हाची गोष्ट वेगळी होती. आता जरा एज वाढत आहे तर कोणाची तरी गरज पडते तर सांगायला पाहिजे. आणि मला माहिती आहे बाबा आणि आई तुम्ही दोघंही व्लॉग बघणार आहे, म्हणून मी तुम्हाला म्हणते की आम्हाला सांगा तर आम्हाला कळेल की तुम्हाला एक्झॅक्टली कशाची गरज आहे दोघांना पण. आणि आईला ताप होता 2-3 दिवसापासून, तरी आई स्वयंपाक बनवत होत्या. तर आज टिफिन बनवून पाठवलेला आहे आणि इथून पुढचे 1-2 दिवस पाठवेल, because थोडंसं शरीरामध्ये ताकद येईल तर त्यांनाही बरं वाटेल. आणि विशेष म्हणजे आज प्रगती जाते आपल्या माहेरी. प्रगतीचं माहेर हे मुंबईचं आहे आणि तिचं सासर हे नागपूरचं आहे. तर ती माझ्याकडे वर राहते इथे, मी 18thला राहते, ती वरच्या फ्लोअरला राहते. आणि खूप कमी वेळेत खूप छान फ्रेंड झाली ती माझी. आणि आम्ही ऑलमोस्ट सेम एजचे आहोत, तर त्याच्यामुळे एक वेगळा स्पेशल बॉन्ड दोघांमध्ये आहे आमच्या. तर येस, तर मी तिला आत्ताच कॉल केला होता की पॅकिंग झाली असेल तर सांग. तर तिची पॅकिंग झालेली आहे, तर मी तिला भेटायला चालली, तिला भेटून येते. आणि मग तिकडनं आल्यानंतर आम्ही आईंना परत भेटायला जाऊ, because Pranab Ziana सकाळी गेले होते. प्रणव आईला हॉस्पिटलमध्ये पण घेऊन गेला, पण एकदा जर आता मी पण संध्याकाळी जाऊन एकदा एक भेट देऊन येते. तर चला मग इथून पुढे आम्ही काय करू सगळं तुमच्याबरोबर शेअर करू, तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा.
सकाळपासून पापड खाते मी, पापड सगळे वाळत घातलेले आहे इथे. तांदळाचे पापड आहेत हे स्पेशली भंडारा जिल्ह्यात बनतात. आमच्याकडे स्पेशालिटी आहे ह्या पापडांची. तर आणि पापड खूप टेस्टी आहेत. तर जर तुम्हाला कोणाला हवे असेल तर नक्की पिंग करा, because जे बनवतात ते त्यांना खूप गरज आहे या सगळ्या गोष्टींची. जर तुम्हाला पापड हवे असेल तर मला डिरेक्टली DM करा, तर मी तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, अदरवाईज जर पॉसिबल असेल तर मी माझ्या माहेरून पण घेऊन येऊ शकते जर तुम्हाला पापड हवे असेल तर. आणि पापड खूप टेस्टी आहे, है ना जिया ना, यमी आहे ना पापड. आणि ते केस असे करायचे, असे ठेवायचे केस. चल चल ना आतमध्ये डॅडीकडे जाऊ, चल चल. माझी पोरगी, तिला माहिती आहे मम्मी रेडी झाली आहे, म्हणजे बाहेर कुठेतरी जाणार आहे. तर तिला आता ठेवते आत. आणला आणला आली आली तिला ठेवते आता इथे प्रणवजवळ आणि मी पळते लगेच. अरे बापरे, मला वाटलं जियानाच खाते, पण इकडे हे महाराज पण लेटून एकदम चालू आहे पापड खाणं. आ ए पापड खाऊ नाही, तिला मी पापड भाजून दिले. ती मला लगेच काय बोलते माहितीये, मम्मा डॅडी. मी म्हणते हा डॅडी पण खाणार आहे ते.
हो, तर एक घास मी खाल्ला, एक घास तिने खाल्ला आणि ती लगेच काय म्हणते, मम्मा मी ती तुझ्याजवळ सगळे खाऊ, मिल बाटके.
मम्मा सगळे खाऊ. येस. नाही माझं खाऊन झालेले आहेत पापड. छान आहे, यमी आहे. बरं बरं ओके. तू रेडी हो. हा
तिकडे जाऊन येण्यात मला खरंच इच्छा नाही.
तू गप, जास्त शहाणा नको बनूच चल.
मला ऑफिसचे काम आहे.
ठीक आहे मग मी रोशिताकडे पण जाणार आहे, मी let येईल, चालेल?
किती वाजता येशील?
येईल 2-3 तासात आरामात, उठत बसत फिरत, चालेल?
मी एवढ्या वेळ तिथे का करेन मग?
हा कुठे मग तू घरी थांब, आपण जाऊ. चलते विवीकडे, चलते चलते आबाकडे जाऊ, मग विवीकडे जाऊ. ओके बरं जाऊ. Bye daddy. सियानाला मी पापडांमध्ये एंगेज केलं आणि मी लगेच पळते आता. आली, आली, आली. झाले की तुम्हाला असं पळत सुटतच जगावं लागतं. हॅलो, झाली पॅकिंग? मी म्हटलं तू चालली जाशील आणि आपली भेट नाही होणार, म्हणून मी तुला कॉल केला. ना? अगं आज असा दिवस गेला ना की काय सांगू.
काय काय कुठे?
चलते ना मी, चलते. जियानाला बसवलं होतं मागे, पण जियाना काही बसली नाही. जियाना जम्प करून पुढे आली है ना. तू का नाही मागे बसली?
तू राहिले की मागे बसतच नाही.
मम्मा मम्मा बघा किती हुशार आहे. मम्मा पाहिजे तुला? अच्छा मागे बसायचं ना आता. हो बॅग घेऊन आपला मागे बसायचं आता. तू मोठी झाली आता. हम्म येस. चला आता आम्ही चाललोय आता आईंना भेटायला. कोणाला? <laughs> विवी. विवीला जाऊ ग, नंतर जाऊ, आधी माई आबाला भेटू मग विवीकडे जाऊ. तर आज रोशुताईकडे जेवण आहे. रोशुताईचे आईबाबा पण आलेले आहेत तिथेच, म्हणून मग तिने आम्हाला पण जेवण सांगितलं, तर आम्ही पण जातोय तिथे. सगळे ते आईबाबांना भेटू आणि मग जाऊ.
आणि प्रणवचं झालंय ऑफिस.
आणि झोप.
झोप झोप सुद्धा झालेली आहे. 2 तास झोपला ना.
झोप गरजेची आहे आता.
<laughs> जिमला नाही गेलो आम्ही.
आज जिमला नाही, आज RCB जिंकली नाही यार काल.
काल रात्री झोपायला लेट झालं.
ए जियाना.
चुप राहा. काल झोपायला सुद्धा लेट झालं आणि अक्षरशः पाय दुखत होते, इतकं थकल्यासारखं वाटत होतं.
एक्झर्शन झालं.
तर त्याच्यामुळे मग आम्ही
ते ते कुठे एक्झर्शन झालं मला माहिती आहे, त्या साड्या चेंज करण्यामध्ये
<laughs>
आणि त्या सिलेक्शन मध्ये. तुम्ही जो मेस बघितला ना, तो त्याचाच होता. त्यामध्ये दीपाली दिवसभर छान होती, इव्हिनिंगलाही चांगली होती आणि ती रेडी होती तिला कोणती साडी घालायची आहे. ती काही जमली नाही वेळेवर, मग पूर्ण पिटारा ओपन झाला तिचा आणि त्यात थकली दीपाली.
साड्यांचा,
मग
साड्या घालून घालून म्हणजे मी लिटरली घातल्या, पूर्ण नेसलेल्या साड्या मी काढून फेकल्या आहेत आणि असं मी चारदा केलं. आणि तेवढ्याच वेळ मला प्रणवने पिना सुद्धा लावून दिल्या साड्यांना.
तेवढ्या वेळा
येस, म्हणून ते आधीच प्रिपेअर झालं ना सगळ्या गोष्टींसाठी, तर वेळेवर चिडचिड नाही होत आणि वेळेवर असं होत नाही की नाही प्रणव.
नाही, तू प्रिपेअर्डच होती ती, तुला जमली नाही साडी. ती साडी वेगळी होती. आता तू साडी घालण्यात एक्सपर्ट आहे. मुद्दाम आलो होतो आणि आईबाबांसाठी घेतलंय स्वीट्स, तर मे बी अजून यायचं आहे तिकडनं. आणि दीपाली आणि जियाना करत आहे तिकडे वेट. नाही आले का? चलो, thank you.
कुठे आलो का आपण? कुठे? हिचं विवीचं घर बघून हिचा आनंद बघा. बापरे बापरे. सोबत भेट झाली, पण झालं असं की प्रणवनी फोन गाडीमध्येच ठेवला होता
As usual.
आणि घरी जातो आणि मला म्हणतो मी फोन नाही आणला, म्हणून आम्ही शूट नाही करू शकलो. पण आईंना आता बरं आहे. सकाळी डॉक्टरकडे गेली होती आई, तर बरं आहे आता, लवकर रिकवर होऊन जाईल.
And I am very fortunate की अशी मला बायको भेटली आणि त्यासोबतच इतकी चांगली सून आईबाबांना भेटली. इतकी छान ती काळजी घेते आणि सगळ्या गोष्टी करते. नाही नाही, आजच्या वर्ल्डमध्ये ह्या गोष्टी खूप डिफिकल्ट आहे. तर thank you so much Deepali.
नाही, ते करायला पाहिजे because
जेव्हा आपण दुसऱ्यांचे आईबाबा आपले मानतो तर त्याच्यामध्ये खूप जास्त डिफरन्स आहे. Thank you.
बायबलमध्ये पण तेच लिहिलंय, सासू सासरे हे आई वडीलच आहेत, सासू सासऱ्यांना सासू सासरे मानू नका. म्हणून हे सगळ्या गोष्टी बायबल अलाव नाही करत आणि मी तेच फॉलो करते. म्हणून माझे पेरेंट्स जसे आहेत तसेच मला प्रणवचे पेरेंट्स पण माझे आई वडीलच आहेत. जेवढं मन त्यांच्यासाठी दुखते तेवढं यांच्यासाठी पण दुखते आणि हे प्रणव नेहमी बघतो.
नमस्कार.
चल. तुला आवाज नाही आला? खाली किती ओरडत होती विवी विवी.
ए, चप्पल काढ दे ना पहिले.
<laughs>
आणि माझी बिचुली.
ए, विवी कुठे आहे ग? कुठे आहे तुझी विवी?
तुझ्या मम्मीला पिपी दे. I love you. माझी गुड्डा.
कुठे आहे ग विवी? विवी आलीच नाही, बाहेर गेली आहे ती.
येईल आता, येईल येईल, डॅडी गेले घ्यायला.
झाला का ग स्वयंपाक?
झालं, फक्त चपाती बाकी आहे, बस झालं.
हम्म, हम्म.
सगळं झालं, आधी हे करून घेतलं ओटा वगैरे.
<laughs> चला तर ताईचा स्वयंपाक सुद्धा झाला. काय बाबांकडेच वेळ झाला आम्हाला, आम्ही निघालो पण लेट.
काही प्रॉब्लेम नाही. मला एवढं फक्त वाटलं की मी म्हटलं ही नक्की येईल ना, जेवण तर नाही करून राहिली घरी.
हां हां. नाही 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 नाही, अगं फोन घरीच होता.
मला हे नव्हतं माहित ना की तू गेली आहे तिकडे म्हणून.
हो हो हो.
बस तोच आहे, बाकी काही नाही.
ती मिनिटाची हारली,
मग अच्छा हो का?
नाही तर काय.
मग
विजय माल्याची जिंकली.
कोणाची? विजय माल्याची आहे.
विजय माल. अच्छा, तो तिकडनं राहून इकडे ऑपरेट करतो का?
मी तरी गुगल केलं विजय माल्या.
त्याच्या नावावर लावतील.
ओके.
विजय माल्या दाखवलं बरं. म्हटलं खरंच हा पागल तर पळायला होता विजय माल्या. विजय माल्या म्हटलं याची
आणि परत कुठे? बाबांना इंटरेस्ट नसेल ना मॅच वॅच मध्ये? नाही ना?
नाही, बिलकुल नाही.
हो ना. काल तर आम्ही ते बर्थडे मध्ये निघालो आणि बाबांचा फोन सुरू होता मागे मॅच बघत, आणि इकडे हा मस्त मॅच बघत होते.
आमच्याकडे मॅच क्रिकेट म्हणजे खूप भयानक. ते एंटरटेनमेंट आहे एक.
काल रात्री 12 वाजता प्रणव रडत काय होता आणि मग आउट.
यार मला कालचं तो विराट कालचा मला खूपच घ्यायची इच्छा झाली त्याला.
म्हणजे त्याच्या त्याच्या वाईफ सोबतच ते बघून ना सगळ्यांचं तेच झालेलं आहे.
ते मॅचचं सोड, पण मला ते खूपच त्याच्यावरून नो डाऊट पण
बरोबर आहे. एवढं सगळंच त्याच्याकडे राहिल्यावर पण तो आपल्या बायकोला महत्व देतो, खूप ते इम्पॉर्टंट आहे.
कारण की एवढं सक्सेस अँड ऑल मिळालं म्हणजे नाही, आधीची तर नव्हतेच देत ना जेंट्स लोक इतके व्हॅल्यू, वाईफमुळे मी एवढा पुढे आलो आणि तो बोलतो पण सगळ्या याच्यामध्ये मस्त.
हम्म. नाही नाही नाही. हम्म, हम्म. हो हो.
त्याच्यामुळे त्याचे ना जास्त फॅन फॉलोइंग आणखी वाढले.
जास्त आहे, जास्त आहे. हा.
तू याचाच तर पोरगा आहे आता, याचा पोरगा आहे.
छान, मस्त.
झालंच नाही तुझं जेवण दीपाली?
जियानच जेवतोय.
जेवण ना जेवण हो.
हा हा.
जेवणा भरलं बेटा पोट.
मी का तुला काय देऊ? दीपाली, तुला काय देऊ?
काहीच नको दे.
घेऊन घे ना एक वाटी अजून रस.
भात नाही घेतला ना तुम्ही दोघांनी?
काय?
स्वयंपाक खूप छान झाला होता.
पराठे जबरदस्त, नरम नरम.
आपण आणायचं का ते इथे दळायसाठी? त्याचं दळण्याचं आहे ते. एकदम बारीक पीठ दळून देतात.
त्यांना म्हणावं लागते बारीक करून ते म्हणून.
हो का?
हा, मी एक वेळा पण मनीष नगरला आणलं होतं तसं, आठवतंय तुला?
खायचं मला तर पचतच नाही
गली कर ना तिला, गली कर ना.
पहिल्यापासूनच नाही.
बाप्पा बाप्पा.
ही झियाना कधी डायनिंग ही काही नाही
मी येईल ना घाम लागला ग.
<laughs> काय केसांचा ते खेळून आली ना मग अशी.
तिचे केस सेम आहे.
बाय जियाना, बाय बाय.
ही पण
कुठे कुठे कुठे?
ते पोट सांभाळ ना ग थोडं व्यवस्थित.
ती सगळीच
चालली आपली घेऊन किरण पप्पा सारखी.
चला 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 चला.
<laughs> कोणासारखी दीपाली?
किरण बाप्पा.
किरण पप्पा पोट स्पेशालिस्ट.
जियानाचा मगाशी पाय काढला ना तसा तिचं मध्ये पोट आलं.
<laughs>
अबे खरंच जियाना.
ओ खूप.
आई म्हणते ना ती तिला वागताच नाहीये, तिचं पोट मध्ये येते.
हो हो हो, ती अशी वाकली अशीच करते.
मज्जा आली तेव्हा तिची.
हो, कोणाच्या घरमध्ये
चल चल चल, बाय कर सगळ्यांना, बाय
बाय बिट्टू,
बाय कर, फ्लाइंग किस ते.
बाय बाय, आधी बाय.
हे कोणतं आहे?
हे बाबांना शिकवलं माहित नाही काय.
बाय पिल्लू.
या म्हणते तुम्ही सगळे घरी.
या या.
हो हो, ये बाजूला बाजूला.
हा, दीदीला हागी करून दे.
अगं बाई.
जा ना का करणं पटकन.
पटकन कर तिला.
अले बापरे, अले बापरे.
ओवी दीदीला पण कर, ओवी दीदीला कर. कर.
झालं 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 झालं.
बाय बाय. हात मागे घे, हात मागे घे. या म्हण, या म्हण.
Bye bye.
चलो बाय बाय.
Bye bye.
आबा. मज्जा आली आई बाबांसोबत भेटून खूप मज्जा आली. खूप बोलतात, खूप बोलतात.
खूप बोलतात ते.
आम्ही खूप बोलतो, गप्पा गोष्टी ना. म्हणजे यांच्यासोबत, आईबाबांसोबत 7 वर्षापूर्वी पण जे मी असेच चिल्लेवाड्याला जायची ना, असेच घेऊन बसायचे.
हा हा, नाही बोल बोलके आहेत खूप.
खूप बोलायचो आम्ही, खूप बोलके. आणि असंच पाहिजे माहितीये, लवकर कनेक्ट होतो आपण कोणासोबत पण, छान क्रिएट होतो.
असंच पाहिजे, बोलत राहिलं ना. हा, आणि बॉन्ड पण छान क्रिएट होतो.
म्हणजे माझा बाबांसोबतचा बॉन्ड मला नाही वाटत असा कोणासोबत असेल तसा बाबांसोबत, <laughs> ऋषाईच्या बाबांसोबत आहे. छान आहे, बोलके ते मस्त.
नाईस. काय घेतलं का बॅगमध्ये?
फ्रूट आणि भाजी दिली ती.
ओके, चला गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजले 6:30, आम्ही जिमला जात आहे आणि दीपालीचा कुकर लागून गेले. Hats off to your dedication.
काय झालं, काय झालं?
आता हा तसाच चालू राहील का हा मोबाईल तिचा?
बघू ना, नाही प्यावं लागेल ना तर घेऊन नाही जाऊ तुला.
<laughs> कैसा लगा?
नाटकच करते पाणी प्यायला. ए बॉटल घे ना याची.
घेतली घेतली, चला उचला बॅग्स.
चलो जरा मोबाईल ठेव, आल्यावर
प्रणव आल्यावर खेळशील ना म्हणा मोबाईल.
ये ना, आल्यावर खेळशील बाळ.
हा, ठेवून दे जियाना, आता आपण घरी आल्यावर घेऊ. ठेवून दे, ठेव फोन, दे मला.
चल.
नाही नाही नाही, जिम मध्ये दादा अलाव नाही करत ना प्रणव, कुठे तिथे डोकं वाजवेल उगाच.
जाऊ दे. ते अजून उचलायचं आहे आम्हाला. या पिप्यामध्ये टाकायचे. मावेल दीपाली एवढ्या याच्यामध्ये?
हो, मावेल नाही, क्वालिटी आहे. नाही मावलं तर जियानाचं पोट आहे. सांगा का, पापड खाशील ना? आबा आबा पण खातात, तू खाशील?
ज्यांना ठेव नाही आज ते काय म्युझिक म्युझिक इरिटेट होते. असं नाही न्यू न्यू गाणे लागतात म्हणून त्याच्यामध्ये.
लावलं. अरे बापरे.
उचल उचल उचल. हा हा, अरे हळू ठेवून दे खाली. गुड.